बदल हवा आमदार नवा या संकल्पनेतून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी मागील काही दिवसापासून माढा विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांची मोळी बांधण्यास सुरुवात केली आहे. यासाठी ते विविध कार्यक्रम माढा मतदारसंघात घेत आहेत. तसेच मागील 2 दिवसापासून त्यांनी 42 तालुक्यातील गावभेट दौऱ्याला सुरुवात केली असून या गावभेट दौऱ्याला जनतेमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आज बाभुळगाव येथील कार्यकर्त्यांकडून जेसीबीतून फुलाची उधळण करत हलग्याच्या कडकडामध्ये अभिजीत पाटलांचा दिमाखात स्वागत करण्यात आलं. यावेळी हजारो सभासद, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. त्यामुळे माढा मतदारसंघात पुन्हा एकदा अभिजीत पाटील यांची लोकप्रियता वाढत चालली असून शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न, युवकांना रोजगार, त्याचबरोबर विकास कामे यासाठी घराणेशाहीला जुगारून सुज्ञ जनता अभिजीत पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी चर्चा देखील रंगू लागली आहे. त्यामुळे माढा मतदारसंघात राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही हकदार बनेगा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.